पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त बनवलेल्या मोदींच्या तेजोमय वाटेवर आमची पावलं या प्रेरणादायी कार्यपुस्तिकेचा प्रकाशन सोहळा Kolhapur आतील लक्ष्मीबाई जरग विद्यामंदिरात पार पडला. खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते पुस्तक प्रकाशन करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी कार्यपुस्तिकेची निर्मिती करण्यात आली आहे. या पुस्तिकेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मापासून आजपर्यंतच्या पंच्याहत्तर प्रेरणादायी घटना चित्रमय रूपात मांडण्यात आल्या आहेत. पुस्तिकेमध्ये चित्ररंग, सर्जनशील लेखन, बुद्धिमंथन, मूल्यसंस्कार, पर्यावरण संवर्धन असे विविध उपक्रम मांडण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जबाबदारी आणि राष्ट्रनिर्मितीचं भान निर्माण व्हावं हा या पुस्तिकेचा उद्देश आहे. या पुस्तिकेची निर्मिती श्री अत्री या संस्थेनं केली आहे. लक्ष्मीबाई जरग विद्या मंदिरात या पुस्तिकेचं प्रकाशन खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते करण्यात आलं. मोदीजींच्या जीवनपटातून प्रेरणा घेऊन विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती, सेवा, शिस्त आणि सर्जनशीलता जागृत करण्यासाठी या पुस्तिकेचा नक्की उपयोग होईल असं प्रतिपादन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. या प्रसंगी विद्यार्थ्यांना पुस्तिका प्रदान करण्यात आल्या. कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचं संयोजन उमेश पाटील, साईप्रसाद बेकनाळकर, शारदा धामणे, माधव केळुसकर, अक्षय पाटील, शिवप्रसाद घोडके यांनी केलं.